मी मनापासून आभार मानतो की आपण सगळ्यांनी आता नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी सहित महायुतीला प्रचंड प्रतिसाद दिला आणि एक मोठा विजय आपण आम्हाला मिळवून दिला आणि आपल्या आशीर्वादांमुळेच पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व विजय मिळवत महायुतीचं सरकार आलं आणि आपल्याच आशीर्वादामुळे मला मुख्यमंत्री पदाची शपथ घेता आली त्याबद्दल आपल्या सर्वांची कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपले आशीर्वाद प्राप्त करतो आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की ज्यावेळी नव्यानं सरकार स्थापन करण्याची संधी मला मिळाली त्यावेळी माझ्या लक्षात आलं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं काही ना काही कारणाने परभणी जिल्हा दुर्लक्षित राहिलाय आपण कधीच या जिल्ह्याला भाजपचा पालकमंत्री दिला नाही आणि गेले दहा बारा वर्ष तर परभणीला आयातीत पालकमंत्र्याचीच सवय लागलेली आहे स्थानिक पालकमंत्री काही या ठिकाणी मिळत नाही आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमची मेघनाताई चांगल्या मतानं निवडून आली होती पहिल्या पाच वर्षात चांगलं कार्यकर्तृत्व दाखवलं होतं आणि म्हणून आम्ही निर्णय केला की के एका कर्तृत्ववान अशा आमच्या भगिनीला मंत्रीही बनवायचं आणि पालकमंत्री देखील बनवायचं आणि आता मी तुम्हाला विश्वास देण्याकरता आलो आहे जसं मगाशी मेघना ताईंनी सांगितलं आपण वर्षानुवर्ष म्हणतो जगात जर्मनी आणि राज्यात परभणी पण परभणीच्या अडचणी परभणीच्या समस्या परभणीतला जो शेतकरी शेतमजूर महिला या सगळ्यांच्या समस्या आहेत त्या समस्या सोडवून जोपर्यंत परभणीला विकासाकडे आपण नेणार नाही तोपर्यंत जगात जर्मनी आणि भारतात परभणी हे केवळ या ठिकाणी एक वाक्य उरेल आणि म्हणून मी आज तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे की केवळ पालकमंत्री देऊन थांबणार नाही पालकमंत्र्याच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहून या जिल्ह्याचं परिवर्तन, परिवर्तन आणि या जिल्ह्यातल्या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवूनच निश्चितपणे आपण या पाच वर्षामध्ये काम करणार आहोत मला आज आपल्याला एक महाराष्ट्राकरता अतिशय आनंदाची गोष्ट सांगायची आहे आजच रिझर्व बँकेने देशातल्या प्रत्येक राज्यात आलेल्या परकीय गुंतवणुकीचे आकडे हे जाहीर केलेले आहेत आणि यामध्ये तुमचा आणि माझा महाराष्ट्र पहिल्या नंबरवर आलेला आहे आणि दुसऱ्या पहिल्या नंबरवर नाहीत देशामध्ये जेवढी गुंतवणूक आली जेवढी देशामध्ये या सगळ्या गुंतवणुकीतली चाळीस टक्के गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आलेली आहे इतर सगळे राज्य मिळून साठ टक्के आणि एकटा महाराष्ट्र चाळीस टक्के आणि एवढंच नाही तर आपण बघितलं तर आपल्या नंतरची जी राज्य आहेत या ठिकाणी कर्नाटक असेल गुजरात असेल दिल्ली असेल या सगळ्या राज्यांची गुंतवणुकीची बेरीज केली त्याही पेक्षा जास्त गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे म्हणजे डबल इंजिनच्या सरकारवर जगातल्या जे गुंतवणूकदार आहेत त्यांनी पहिली पसंती दाखवलेली आहे आणि आता मोदीजींच्या नेतृत्वात माझ्या महाराष्ट्राला कोणी थांबवू शकत नाही हे यातनं अतिशय स्पष्ट झालेलं आहे खरं म्हणजे आपल्या सर्वांना माहितीये ही संतांची भूमी आहे ज्यांनी स्वतःच्या भक्तीनं प्रत्यक्ष पांडुरंगाला घास घेण्यास भास पाडलं त्या खरं म्हणजे नामदेव महाराजांचे देखील पदस्पर्शाने पावन झालेली अशा प्रकारची ही धरती आहे आणि संतांची मांडी आळी आज आपल्या या परभणीच्या संपूर्ण जनजीवनामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि म्हणूनच या परभणीचा विकास झाला पाहिजे या संदर्भात जी काही या ठिकाणी प्रयत्न आणि मागण्या आमच्या ताईंनी ठेवलेल्या आहेत त्यातल्या पहिल्या मागणीची सुरुवात तर आजच आपण केली आणि परभणीकरांचं जे स्वप्न होत की परभणीमध्ये एक मेडिकल कॉलेज असलं पाहिजे आज त्या मेडिकल कॉलेजचं भूमिपूजन आम्ही केलेलं आहे लवकरच याची सुसज्जित इमारत देखील आम्ही तयार करू आणि पुढच्या काळामध्ये मेघनाताईंची इच्छा आहे इथे कॅन्सर केअरची व्यवस्था देखील झाली पाहिजे वेगनातही काळजी करू नका टप्प्या टप्प्यानं तीही व्यवस्था आपण परभणीमध्ये ही निश्चितपणे या ठिकाणी सुरू करू आज आपण महापारेषणच्या एकशे बत्तीस केंद्राचं सेलूचं देखील भूमिपूजन या ठिकाणी केलेलं आहे आणि मला हे सांगताना आनंद वाटतो की मागच्या काळामध्ये आपण निर्णय घेतला आपल्या शेतकऱ्यांना वीज मोफत देण्याचा आता वीज मोफत तर दिली पण आपल्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा दिवस वीज द्यायचा आपला संकल्प आहे आणि मी तुम्हाला वचन देतो दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर पर्यंत मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीची कामं पूर्ण करून त्यानंतर पुढची पंचवीस वर्ष आमच्या शेतकऱ्याला ही मोफत वीज दिवसा बारा तास मिळेल त्याला रात्री शेतामध्ये जाण्याची आवश्यकता पडणार नाही एकवीस हजार कोटी रुपये आपण याकरता निश्चितपणे दिलेले आहेत आणि त्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे असा आपला प्रयत्न आहे आज नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजनेसारखी योजना ही आपण सुरू केली त्याचा पहिला टप्पा आपण पूर्ण केला आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पुन्हा साडे हजार गावांमध्ये ही योजना आपण सुरू करतो या योजनेच्या अंतर्गत आमचा जो शेतकरी आहे त्याला यांत्रिकीचा पुरवठा असेल त्याला त्या ठिकाणी नवीन प्रकारचं प्रशिक्षण असेल त्याला ड्रीप असेल त्याला वेगवेगळ्या प्रकारचे इंटरव्हेशन असतील या सगळ्या गोष्टी अनुदान पद्धतीनं देऊन गावामध्ये त्या ठिकाणी सॅच्युरेशन पद्धतीनं नवीन एकात्मिक शेतीची रचना करायची गावामध्ये जलसंधारणाच्या माध्यमातून शाश्वत सिंचनाच्या व्यवस्था उभ्या करायच्या आणि त्याला जोडून आमच्या शेतकऱ्याच्या शेतमालाकरता मार्केट हे तयार करून द्यायचं भंडारणाची व्यवस्था करायची अशा प्रकारचा एक वर्ल्ड बँकेच्या मदतीनं प्रोजेक्ट आपण सुरू केलेला आहे आणि मला विश्वास आहे आपल्या परभणीचा समावेश देखील या प्रोजेक्ट मध्ये आपण केलेला आहे या प्रोजेक्ट मुळे आमच्या परभणीतला जो शेतकरी आहे याच्या जीवनामध्ये मोठं परिवर्तन होईल पण पर त्याच वेळी आमच्या मेघनाताईंची इच्छा आहे की आपल्या परभणीमध्ये एक अग्रो प्रोसेसिंगचं क्लस्टर तयार करायचं आणि खरंच आहे शेतमालावर प्रक्रिया केली तरच आमचा शेतकरी सुखी होऊ शकेल आणि म्हणून शेतकऱ्याला जर चांगला दान द्यायचा असेल आणि शेतीचा विकास करायचा असेल तर या ठिकाणी अॅग्रो प्रोसेसिंग क्लस्टर हे अत्यंत महत्वाचं आहे आणि म्हणून मी तुम्हाला आजच शब्द देतो की आपल्या अॅग्रो प्रोसेसिंग क्लस्टर करता आपण मागितलेली जागा आपल्याला उपलब्ध दे करून देण्यात येईल आणि त्याकरता इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीनं देखील जी काही मदत आपल्याला आवश्यक आहे ती सगळी मदत आपल्याला मिळवून देण्याच्या दृष्टीनं आपण निश्चितपणे प्रयत्न करू हे मला या निमित्ताने सांगायचं आहे आज आपल्याला कल्पना आहे आपण मोठ्या प्रमाणात दुधना प्रकल्प असेल की ज्याला निम्न दुधनाला आपण फेर प्रशासकीय मान्यता दिली त्याला आपण निधी उपलब्ध करून दिला आणि यासोबत आता आपण हा जो काही आपला समृद्धी महामार्ग आहे त्याचंही काम सुरू करतो त्याच्यामुळे मुंबईची कनेक्टिव्हिटी ही चांगल्या प्रकारे होईल आणि तुम्हाला उद्योजकांना जे इथे आकृष्ट करायचं आहे उद्योजक तेव्हाच येतात जेव्हा मोठ्या शहराची कनेक्टिव्हिटी चांगली असते एकदा हा महामार्ग झाला तर परभणी देखील या कनेक्टिव्हिटीच्या नकाशावर येईल आणि मग मोठ्या प्रमाणात उद्योजक देखील या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतील खरं म्हणजे अनेक कामं आपण या ठिकाणी मंजूर केलेली आहेत मोठ्या प्रमाणात आपण रस्त्यांची कामं मंजूर केलेली आहेत आणि भविष्यातही मी आपल्याला सांगू इच्छितो की निश्चितपणे ही जी सगळी कामं आहेत ती पूर्ण करण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण करू <coughs> खरं म्हणजे आपण नवीन सरकार या ठिकाणी आणल्यानंतर पहिल्यांदा शंभर दिवसाचा कार्यक्रम दिला या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये अठ्ठेचाळीस विभागांना नऊशे मुद्दे दिले की शंभर दिवसात त्यांनी नऊशे मुद्द्यांवर काम करायचं त्यातल्या साडेसातशे मुद्द्यांवर काम पूर्ण झालं उर्वरित मुद्द्यांवर काम चाललेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या साडे बारा हजार ऑफिसेसला आपण त्या ठिकाणी काम दिलं आणि आपण सांगितलं की या ऑफिसेसने लोकांच्या तक्रारी दूर कराव्या ऑफिसेस स्वच्छ करावी तिथला कचरा नीट करावा तिथला रेकॉर्ड किपिंग चांगल्या प्रकारे करावं अशा प्रकारची आपण त्यांना एक प्रकारे दिवसाची टास्क दिली होती मला सांगताना आनंद वाटतो या शंभर दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्या कार्यालयांनी इतकं चांगलं काम केलं जे काम वर्ष वर्ष दीड दीड वर्ष ते करत नव्हते ते काम शंभर दिवसात त्यांनी करून दाखवलं आणि म्हणूनच आता मी त्यांना दीडशे दिवसाचा कार्यक्रम दिलेला आहे या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात आपले जनकेंद्रित अशा प्रकारची व्यवस्था तयार करायची अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे कारण सरकार म्हणून आपलं इन्स्टिट्यूशन आपल्याला इतकं मजबूत करायचं आहे की सामान्य व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे सामान्य व्यक्तीला भ्रष्टाचारापासनं मुक्त प्रशासन मिळालं पाहिजे आणि आपला प्रयत्न आहे पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारच्या बाराशे सेवा आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत आपल्याला कार्यालयामध्ये जायची आवश्यकताच नाही आहे आपली ही व्हॉट्सअपवर पैसे भरायचे असतील तर तेही व्हॉट्सअपवर आणि आपला दाखला देखील आपल्याला वर मिळेल अशा प्रकारची व्यवस्था आपण या ठिकाणी उभी करतो हो, आहोत एक पारदर्शी प्रशासन एक लोकाभिमुख प्रशासन आणि एक गतिशील प्रशासन तयार करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे मी तुम्हाला आश्वस्त करण्याकरता आलो आहे की तुम्ही जो विश्वास आमच्यावर टाकलेला आहे त्या विश्वासाला अनुरूप अशा प्रकारचं सरकार हे येत्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे चालवून दाखवू या निमित्ताने आज खरं म्हणजे मला भारतीय सेनेचे देखील अभिनंदन करायचं आहे नुकतंच ऑपरेशन सिंदूर मध्ये आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात भारताच्या सैन्याने पाकिस्तान मध्ये घुसून जो पराक्रम केला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आभार मानतो मोदीजींनी दाखवून दिलं हा नवीन भारत आहे ज्यावेळी पहलगाम मध्ये आमच्या सव्वीस अतिशय निष्पाप अशा प्रकारच्या भावांना मारून टाकलं मुली समोर बापाचा जीव घेतला समोर बायको नवऱ्याच्या डोक्यामध्ये त्या ठिकाणी गोळी घातली आणि त्या ठिकाणी एक प्रकारे भारताच्या सार्वभौमत्वाला आव्हान देण्याचं काम ज्यावेळी पाक प्रशिक्षित आतंकवाद्यांनी केलं त्याच वेळी आमच्या पंतप्रधानांनी सांगितलं ज्यांनी आमच्याकडे दहशतवाद केला त्यांचं दहशतवादाचं इन्फ्रास्ट्रक्चर मैं मिट्टी मे उसको चूर चूर कर दूंगा आणि भारताची ताकद बघा केवळ तेवीस मिनिटांमध्ये पाकिस्तान मध्ये घुसून पाकिस्तानचे दहशतवादाचे नऊ अड्डे भारतीय सेनेने उद्ध्वस्त करून टाकले चूर चूर करून टाकले मट्टी पलीत करून टाकले आणि दीडशेच्या वर आतंकवाद्यांना त्या ठिकाणी पाठवलं तो आमच्याकडे निष्पापांचे जीव घेतले त्याची अख्खी खानदान ही खात मध्ये मिळवण्याचं काम हे आमच्या सेनेने त्या ठिकाणी पाकिस्तानात घुसून करून दाखवलं बंद भगिनी न पाकिस्तानला असं वाटत होतं आम्ही हे अड्डे पाकिस्तानमध्ये अशा ठिकाणी तयार केले आहे जिथे भारतीय सेना पोचूच शकणार नाही त्यांना माहिती नव्हतं भारतीय सेनेची ताकद काय आहे आणि त्यानंतर पाकिस्तानी आमच्यावर हल्ला करायचा प्रयत्न केला क्षेपणास्त्र पाठवले द्रोण पाठवले एफ सिक्सटीन एफ सेवन्टीन पाठवले पण भारतीय सेनेची कॅपेबिलिटी आपण बघा भारतीय सेनेची सज्जता आपण बघा भारताचं तंत्रज्ञान आपण बघा दोन हजार चौदा साली मोदीजी म्हणायचे मेक इन इंडिया आत्मनिर्भर भारत त्या मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारतनी तयार केलेली शस्त्र त्या शस्त्रांचा आम्ही उपयोग केला परिणाम काय झाला पाकिस्तानचा एकही द्रोण एकही मिसाईल एकही क्षेपणास्त्र आणि एकही त्यांचं एरोप्लेन भारताच्या जमिनीला त्या ठिकाणी स्पर्श देखील करू शकल नाही आम्ही वरच्यावर हवेत त्याचा नायनाट करून टाकला वरच्यावर त्याचा खात्मा करून टाकला आणि त्याच वेळी त्याच्या जबाबामध्ये आमच्या भारतात तयार झालेलं ब्रह्मोस ज्यावेळेस लिहिलं पाकिस्तान मध्ये चायनाने दिलेली एअर डिफेन्स सिस्टीम पाकिस्तानला वाटायचं ही खूप मोठी सिस्टीम आहे पण त्या सिस्टीमचा खात्मा करत पाकिस्तानच्या सगळ्या एअर बेसेस आमच्या ब्रह्मोसनी त्या ठिकाणी समाप्त करून टाकल्या उद्ध्वस्त करून टाकल्या आणि तहस नहस करून टाकल्या आणि मग पाकिस्तानच्या लक्षात आलं की आपल्यामध्ये ही ताकदच नाही की आपण भारताला त्या ठिकाणी तसा मुकाबला करू शकू आणि म्हणून आपल्या समोर त्यांनी घुटणे टेकले आणि खऱ्या अर्थानं पाकिस्ताननी जगभराच्या देशांना फोन केले आणि विनंती केली भारताला समजवा काही देशांनी आपल्याला विनंती केली आपण सांगितलं चालणार नाही पाकिस्तानने स्वतः फोन करून आम्हाला विनंती करावी तेव्हाच आम्ही युद्धबंदी करू पाकिस्तानने फोन करून विनंती केली पुढे आपल्या समोर टेकले तेव्हा भारताने युद्धबंदी जाहीर केली हा नवीन भारत आहे हा घुसून मारणारा भारत आहे आणि म्हणून बंधू भगिनी नो आत्मनिर्भर भारताची ताकद आमच्या ब्रह्मोस ची ताकद आमच्या एअर डिफेन्स सिस्टीमची ताकद आपण बघितली एकीकडे आमच्या सेनेने ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलं पण दुर्दैवाने या देशात असे पण लोक आहेत की जे त्याच्यावरही प्रश्नचिन्ह तयार करतात मागे सर्जिकल स्ट्राईक केला तेव्हा प्रश्नचिन्ह एअर स्ट्राईक केला तेव्हा प्रश्नचिन्ह आता सिंदूर केलं तर प्रश्नचिन्ह आपले किती पडले आपले कसे पडले गेले की नाही आले की नाही यावेळी आपल्या सेनेने नऊ अड्डे उद्ध्वस्त करताना त्याच लाईव्ह चित्रणच केलं आणि ते लाईव्ह चित्रण आज आपल्या सेनेने दाखवलं आता कोणीही प्रश्नचिन्ह निर्माण करू शकत नाही पण हे इतके मूर्ख लोक आहेत आता एका नेत्याने काँग्रेसच्या परवा बोलताना सांगितलं अरे म्हणाले पाकिस्ताननी चायनाचे पंधरा पंधरा हजार रुपयाचे द्रोण आपल्यावर पाठवले आणि त्याचा मुकाबला करण्याकरता आपण पंधरा पंधरा लाखाचे मिसाईल पाठवले या मूर्खाला हे देखील समजत नाही की युद्धाचे द्रोण म्हणजे आपण शेतीमध्ये फवारणीला वापरतो ते द्रोण नसतात युद्धाचे द्रोण म्हणजे अनमॅड अशा प्रकारचे विमान असतात जे बॉम्ब घेऊन येतात जे बॉम्ब टाकतात अशा प्रकारची बॉम्ब घेऊन येणारी द्रोण विमान ही आपण त्या ठिकाणी हवेतच पूर्णपणे नष्ट केली पण काही लोकांच्या डोक्यावरच परिणाम झाला आहे आपण पाक व्यक्त कश्मीर ऐकलं होतं पण आता पाक व्यक्त काँग्रेस झालेली आहे कारण पाकिस्तानचाच विचार यांच्या डोक्यामध्ये किड्यासारखा घुसला आहे आणि म्हणून आपल्या लोकांच्या शौर्यावर देखील प्रश्नचिन्ह हे निर्माण करतात पण चिंता करू नका उभा देश सेनेच्या पाठीशी उभा आहे आणि तिरंगा घेऊन सांगतोय या भारताच्या तिरंग्याचा मान कोणी कधी करू शकणार नाही हे सांगणारा नवीन भारत मोदीजींच्या नेतृत्वात उभा झालेला आहे आणि म्हणून मी आज आपल्या सगळ्यांचे आभार मानताना आपल्याला सांगतो विकसित भारतासोबत विकसित महाराष्ट्र तयार होईल आणि विकसित महाराष्ट्रासोबत विकसित परभणी आम्ही तयार करून दाखव एवढंच सांगतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र